नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. काल झालेल्या एका कार्यक्रमात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अंगणवाडी सेविकांचे मानधन वाढणार नाही असे स्पष्ट सांगितले. त्यामुळे महाराष्ट्र राज्य कृती समितीने सुरू केलेले आंदोलन तीव्र करण्याची गरज आहे. या अपडेट विषयी आपण या व्हिडिओत सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याआधी मित्र हो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य न झाल्यास राज्यभरातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा दिनांक 15/7/2024 पासून एमपीआर न देणे, मासिक सभा व शासकीय बैठकांमध्ये असहकार्य आंदोलन व जिल्हा परिषदांवर जेल भरो साखळी उपोषण धरणे आंदोलन याबाबत. महोदय, आम्ही महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीतर्फे खालील निवेदन करीत आहोत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मागण्याबाबत माननीय मंत्री म.बा.वी यांच्याशी डिसेंबर 2023 पासून चर्चा चालू होती, परंतु त्यामध्ये तडजोड न झाल्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी दिनांक 4/12/2023 ते 25/1/2024 पर्यंत संप केला होता. दिनांक 5/12/2023 रोजी माननीय मंत्री महोदयांशी व संपांची समाप्ती करताना माननीय सचिव म.बा.वी यांच्याशी दिनांक 25/1/2024 रोजी बैठक झाली होती. त्या बैठकीचे इतिवृत्त तयार करण्यात आले असून त्यातील प्रमुख मुद्दे खालीलप्रमाणे आहेत. 1. दिनांक 5/12/2023 रोजी दुपारी 12:30 वाजता माननीय मंत्री म.बा.वी महाराष्ट्र राज्य श्री अनुप यादव माननीय सचिव यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या नेत्यांनी विविध मागण्यांबाबत मीटिंग आयोजित करण्यात आली होती. या मीटिंगमध्ये झालेल्या प्रश्नांची इतिवृत्ती नोंद करण्यात आली होती. महाराष्ट्र राज्यातील आशा स्वयंसेविका महाराष्ट्र सरकारने दिनांक 1/11/2023 रोजी दरमहा भरीव स्वरूपाची मानधनवाढ जाहीर केली होती. आशा स्वयंसेविकांपेक्षा अंगणवाडी कर्मचारी जास्त तास काम करीत असल्यामुळे तसेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कामामध्ये जास्त कुशलता व दर्जा असल्यामुळे अंगणवाडी सेविकांना 10,000 रुपये मानधन वाढ करण्यात यावी अशी अंगणवाडी सेविकांची मागणी होती.
ही मागणी मान्य न झाल्यामुळे अंगणवाडी सेविकांना 4/12/2023 पासून संप करावा लागला होता. या संबंधिताच्या चर्चेच्या दरम्यान माननीय मंत्री महोदयांनी याबाबत निश्चितपणे विचार होईल असे आश्वासन दिले होते. इतिवृत्तांतील पाचव्या परिषदांमध्ये मानधनवाढ विषयी खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आला आहे. सदर बाब ही धोरणात्मक बाब असून शासन स्तरावर याबाबत निर्णय झाल्यास त्याप्रमाणे कार्यवाही करण्यात येईल. तथापि आशा वर्कर्स यांना आरोग्य विभागाने पगारवाढ केलेली असल्याने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देखील त्याप्रमाणे पगारवाढ देण्याबाबत <clears throat> अंगणवाडी कर्मचारी संघटनेने मागणी केली असता त्यावर माननीय मंत्री महोदय, महिला व बालविकास मंत्री विकास यांनी दिलेल्या सूचनेनुसार आशा वर्कर्स यांचा मानधनवाढीचा प्रस्ताव कॅबिनेट बैठकीत आल्यावर त्यांचे अवलोकन करून अंगणवाडी कर्मचारी यांचा मानधनवाढीचा निर्णय कॅबिनेट बैठकीत मांडण्यात येईल. आशा स्वयंसेविकांच्या मानधनात महाराष्ट्र सरकारने 5,000 रुपये दरमहा वाढ केली आहे व त्या संबंधिताचा GR निर्गमित करण्यात आला आहे. म्हणून युद्ध पातळीवर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीबाबतचा प्रस्ताव कॅबिनेट मीटिंगमध्ये सादर करून मंत्रिमंडळात याबाबतची मान्यता विनाविलंब करून घेण्यात यावी अशी आम्ही मागणी करीत आहोत. क्रमांक 2, माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 25/4/2022 रोजी अंगणवाडी कर्मचारी ग्रॅज्युटी मिळण्यास पात्र आहेत असा निर्णय दिला आहे. परंतु महाराष्ट्र राज्यात त्याची अंमलबजावणी अद्याप झाली नाही. त्याची अंमलबजावणी करण्यात यावी ही विनंती. ग्रॅज्युटीच्या रकमेमध्ये एक रकमी सेवा समाप्ती लाभाची रक्कम समाविष्ट करून ग्रॅज्युटी देण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन आहे. शासनाच्या या विचाराशी आम्ही सहमत नाही. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी व एकरकमी सेवा समाप्ती लाभ स्वतंत्र देण्यात यावे अशी आम्ही मागणी करीत आहोत. प्रस्ताव 3, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा समाप्तीनंतर दरमहा पेन्शन देण्यात यावी ही मागणी गेले अनेक वर्ष प्रलंबित आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दरमहा पेन्शन देण्याचा प्रस्ताव योग्य असून तो कॅबिनेटमध्ये सादर करण्यात आला नाही असे कृती समितीला वारंवार सांगण्यात आले आहे. परंतु पेन्शन विषयकांचा प्रस्ताव अद्याप सादर केलेला नाही ही वस्तुस्थिती आहे. 4, 2020 व 2021 सालामध्ये करोनाला महामारीच्या काळात अंगणवाडी कर्मचाऱ्यांना उन्हाळी व दिवाळी सुट्ट्या रद्द करण्यात आल्या होत्या व त्या सुट्ट्या नंतर देण्याचा मान्य करण्यात आले होते. अशा प्रकारे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना 25 दिवसाच्या सुट्ट्या अजून थकीत आहे. आता त्या सुट्ट्या देणे शक्य नसल्यामुळे प्रशासनाने ती 25/1/2024 रोजी वाटाघाटीमध्ये आश्वासनात दिल्याप्रमाणे त्या काळातील त्यांना मानधन देण्यात यावे. एप्रिल 2022 पर्यंतच्या 10वी पास असलेल्या मदतनीसांना सेविकापदी थेट नियुक्ती देण्याचे आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. मुंबई उच्च न्यायालयात केस प्रलंबित असल्यास कारणाने 10वी पास मदतनीसांना शासन निर्णय होऊन सुद्धा थेट नियुक्ती मिळू शकली नाही. तरी मुंबई उच्च न्यायालयात शासनाने प्रतिज्ञापत्र सादर करून 10वी पास मदतनीसांना थेट नियुक्ती द्यावी. 6. एप्रिल 2023 पूर्वी भरती झालेल्या अंगणवाडी सेविकांना 2002च्या शासन निर्णयानुसार मुख्य सेविकांच्या जागेवर पदोन्नती देण्यात यावी अशी संघटनेची मागणी आहे. या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयात याचिका सादर केली आहे. या केसची पुढील तारीख 1/8/2024 रोजी आहे. या याचिकेचा मुंबई उच्च न्यायालयात निर्णय होईपर्यंत आपण ही पदे भरू नयेत अशी आम्ही विनंती करीत आहोत. अंगणवाडी सेविकांना भरपगारी आजारपणाची रजा देण्यात यावी ही कृती समितीची मागणी आहे. शासनाची याबाबत सकारात्मक मनोवृत्ती आहे. दिनांक 5/12/2023 रोजीच्या इतिवृत्तात शासनाने याबाबत प्रस्ताव सादर करण्याचे मान्य केले आहे, परंतु तसा प्रस्ताव कॅबिनेटमध्ये सादर करण्यात आला नाही. आशा स्वयंसेविकांनी दिनांक 11/1/2024 ते 1/3/2024 पर्यंत प्रदीर्घ काळ बेमुदत संप केला होता. त्यामध्ये त्यांना दरमहा रुपये 5,000 मानधनवाढ मिळाली आहे. त्याचा शासकीय आदेश दिनांक 14/3/2024 रोजी निर्गमित करण्यात आले असून त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रभर सुरू झाली आहे. देशात व महाराष्ट्रात दिनांक 16/3/2024 ते 9/6/2024 पर्यंत निवडणूक आचारसंहिता होती. आचारसंहिता संपल्यानंतर तातडीने विनाविलंब माननीय मंत्री मबावी कृती समितीच्या नेत्यांना चर्चेला आमंत्रित आमंत्रित करतील अशी अपेक्षा होती, परंतु मंत्री महोदयांशी एकही मीटिंग झालेली नाही व शासनाने वरील प्रश्न निकालास काढण्यासाठी आस्था व संवेदनशीलता दाखवलेली नाही. त्यामुळे सरकारच्या या अनास्थेच्या वृत्तीबद्दल अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मनात प्रचंड असंतोष व प्रक्षोभ खंदखंदत आहे. खरं म्हणजे पावसाळी अधिवेशनात संपण्यापूर्वी सर्व मुद्द्यांच्या बाबत शासन व कृती समितींमध्ये चर्चा होऊन सामंजस्याने खेळीमेळीच्या वातावरणात तडजोड होऊन या सर्व मुद्द्यांच्या बाबतीत कॅबिनेट व पावसाळी अधिवेशनास प्रश्नांबाबत शासन निर्णय होईल अशी सर्वांची अपेक्षा होती. या अपेक्षांची पूर्तता झाली नाही. त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांची अस्वस्थता शिंगेला पोहोचली आहे. त्यामुळे त्या आंदोलनाच्या पावित्र्यास आहेत. महाराष्ट्र राज्याच्या अधिवेशनाच्या निवडणुका ऑक्टोबर 2024 मध्ये होण्याची शक्यता असून त्याची निवडणूक आचारसंहिता दिनांक 15/9/2024 पासून सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने विनाविलंब वरील निर्णय घेतला पाहिजे. तसे निर्णय न झाल्यास अंगणवाडी कर्मचारी मानधनवाढीपासून वंचित होतील. या समजमुळे अंगणवाडी कर्मचारी भीतीग्रस्त झाले आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रलंबित मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्याकरिता दिनांक 15/7/2024 पासून जुलै महिन्यापासूनच मासिक अहवाल सादर न करणे, MBSE योजनेव्यतिरिक्त इतर शासनाच्या बैठकींमध्ये हजर न राहणे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या कामाबाबत असमर्थता दाखवणे इत्यादी मार्गाने असहकारी आंदोलन करण्याचे ठरविले आहे. असे आंदोलन करून सुद्धा जर मागण्यांबाबत मार्ग निघाला नाही तर माननीय मुख्यमंत्री, माननीय मंत्री व माननीय आमदार यांच्या कार्यालयावर, जिल्हा परिषदेवर तीव्र निदर्शने करतील. तसेच अन्न सत्याग्रह, बेमुदत धरणे, साखळी उपोषणे व जेल भरो आंदोलन इत्यादी आंदोलनाच्या मार्गाचा अवलंब करतील. परिस्थिती या थराला पोहोचू न देता आपण वरील प्रश्न विनाविलंब सोडवावे ही नम्र विनंती. धन्यवाद.